ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ईडीने स्वतःच आपले कार्यालय जाळून टाकले, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. ईडीने आपले स्वतःचेच कार्यालय जाळून घेतले अशा कडक शब्दात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुंबईचे ईडी कार्यालयाला आग लागली यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. 10 वर्षात विरोधकांना जेरीस आणण्याकरिता, विरोधकांना जेलमध्ये टाकण्यासाठी, विरोधकांना त्रास देण्यासाठी, त्यांना पक्षांतर करण्यास बाध्य करण्यासाठी या कार्यालयाचा उपयोग झाला आहे. आता त्यांचे विरोधात कुठलेच पुरावे नाहीत. हा कांगावा करण्यासाठी ईडीने आपले कार्यालय जाळून टाकले, अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली.
सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है. सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, सब गोलमाल है, अशा म्हणण्याचा आज प्रसंग शेवटी आलाच आणि ईडीने आपले कार्यालय, स्वतःचेच कार्यालय जाळून घेतले. गत 10 वर्षांमध्ये विरोधकांना जेरीस आणण्याकरता, विरोधकांचा आवाज दाबण्याकरता, विरोधकांना जेलमध्ये टाकण्याकरता, विरोधकांना पक्षांतर करण्याकरता बाध्य करण्यासाठी ईडी या कार्यालयाचा वापर झाला आणि आता कुठलेच पुरावे नाहीत. हा कंगावा करण्याकरता आग लावून आता हे मोकळे झालेले आहेत. राजकीय कारस्थान कसं असतं याचा हा एक अत्यंत दृष्ट नमुना आहे.